हो स्वाती मॅडम, कसं आहे बांगडा थाळी?
भारी आहे.
आवाज नाही येत.
छान आहे, छान. सकाळी पापलेट खाल्ली, सुरमई खाल्ली, मग आता बांगडा थाळी घेतली.
तुम्हाला दोघांना कसं वाटतंय?
छान आहे.
काही नाही, जेवायचं नाही का? तुम्ही काय म्हणताय, सकाळी काय खाल्लं, आता काय खाल्लंय?
सकाळी पापलेट खाल्ले, सुरमई खाल्ले, आता बांगडा. मस्त एन्जॉय.
मॅडम काय बोलणार नाही आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Bablu punjabi ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला कोकणात घेऊन जाणार आहे आणि कोकणामध्ये या मे महिन्याच्या एंडिंगला कसं वातावरण आहे ते बघायचं आपल्याला. आणि आम्ही आता पुण्यावरून निघलो आहे, मुळशीच्या घाटातनं निघणार आहे. रात्रीच्या आम्ही कमीत कमी 12:30ला निघणार आहे. आणि मुळशीच्या घाटात जाणं म्हणजे सगळं डेंजर आहे, तिथं भूताटकी वगैरे भरपूर असते असं ऐकलेलं आहे. तर काय आम्हाला आढळते का आम्ही बघणार आहे. आता आम्ही निघणार पुण्यावरून आणि सकाळी तुम्हाला आम्ही दाखवणार.
इथं घाट उतरसो नेट नाही मम्मी, टावर नसेल ना इथं. अगो बाहेर तर टू व्हीलर चाललाय गडी. लोकल असं नाही ना. थांब ना.
आता आम्ही माणगाव पास केला आहे. आता आम्ही जाणार आहे कोकणात. सकाळचे आता 7 वाजले आहेत. आत्ता आम्ही पोचलो आहे सकाळचे 8 वाजता दिवेआगर कोकणात. इथं आम्ही एक लॉज बुक केला आहे, गेस्ट हाऊससारखा बंगला आहे, 3 AC 1 non AC, Daulat homestay, एकदम सागरी किनाऱ्याच्या शेजारी आहे. आता आम्ही इथं सगळं आमचं सामान ठेवून आम्ही आता सागर किनाऱ्यावर जाणार आहे. आणि इथले मालिक एकदम प्रेमळ स्वभावाचे आहेत, त्यामुळे काही तर टेन्शन नाही. चला आता पुढे. उंच उंच झाडी, चहा प्यायचा आता, चहा प्यायला झालो आम्ही.
तुम्ही चहा घेणार आहे का?
हां, आता डबा तर नाही. काय नाही. या. तुला प्यायचा चहा सूरज?
आम्ही एक नंबर आलो का नाही सकाळी उठून निवांत आपलं रोजच्या प्रमाणे.
आमचं वेगळं होतं, आम्ही रात्री नसतो निघलो तर आता इथं नसतो.
नाही, पप्पा नाही मॅच.
तो पाळणा खेळ, त्या पाळण्यावर कोण बसलंय का पहिलं?
युट्यूब.
आपण कोकणात आलोय आपण.
मम्मी पण टी शर्ट घालून येते, मी आता हे घातले.
महाराज कुठे गेला? महाराज, महाराज कुठे आहे?
काका बघ हे, काकीकडं.
स्वाती आणि त्यांची मुलगी चौपाटीवरून फिरून आले आहेत घोड्यावरती आणि ह्यांना उतरवण्यासाठी आमचे मित्र बापू भांडवलकर हे आता जात आहे आणि त्यांच्या दोन पाहुण्यांच्या मुली इथं मातीमध्ये खेळतात, बंगला बनवतात आणि त्यांच्यासोबत आमची सलोनीसुद्धा माती खेळतीये, कसब्याची छोटीशी अजून. आणि सूरजसुद्धा तिथं बसलेला आहे शेजारी. बघा तुम्ही, आणि समुद्र एकदम स्वच्छ आहे, हा कसा बसला आहे बघा निवांत. आणि आता बापू त्याच्या मंडळीला उचलून घेत आहे. वा वा वा, ठीक आहे. तिथे आमचा गेस्ट हाऊस आहे. तिथं उंच उंच सुपारी, नारळाची झाडं, केळाची झाडं एकदम सुंदर आहे आणि आसपासचं वातावरण एकदम छान आहे आणि असं वाटतं की इथं बरेच दिवस राहावं. आणि हे वरचे दोन रूम आम्ही घेतलेले आहेत आणि समोरचा रूम इथं खिडकी आहे ती बापूची आहे. आणि मागं एकदम सुंदर वातावरण, निसर्गमय, नारळाची झाडं वगैरे आणि इथं संध्याकाळी बसण्यासाठी एकदम उत्तम सोय आहे. समोरसुद्धा एक बंगलो आहे, गेस्ट हाऊस. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता एक दिवस आधी यांना फोन करून. हा मी घेतलेला AC room आहे. या AC रूममध्ये आतमध्ये AC लावून, फॅन लावून वातावरण थंड राहते आणि ह्या जर खिडकीतनं बाहेर बघितलं तर चांगला व्ह्यू दिसतो.
आणि कपडे वाळवण्यासाठी बाहेर जागा आहे. आणि पलीकडल्या खिडकीमागून नारळाची झाडं, सुपारीची झाडं दिसतात. आणि सकाळी पाऊस झालेला आहे इथं. आणि ह्या रूमलाच अटॅच करून संडास बाथरूम आतमध्ये आहे. गरम पाणी आणि फिल्टर पाणी चांगले आहे. आता चौपाटीवरून जाऊन ही मुलं जाऊन आलीत. आता वर येऊन प्रत्येकजण थोडासा आराम करेल.
बापरे लेके आ.
झाले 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 झाले, मोठं झालं, मोठं झालं, मोठं झालं. चला.
इकडे या, इकडे या तनया, इकडे या बाबू, इकडे या. ए तिकडे जा, संग्राम तिकडे जा.
व्हिडिओ आवडतो ना भाऊ.
दे तू हात छाड बापीला. बापी हात.
ये इकडे, ये इकडे थांब ना तिकडे. दिना ना बाबू तुला.
कोणता गोळा पाहिजे तुम्हाला?
ग्रीन कलरचा कुठला पाहिजे सिद्धी? काकांना सांग जा, ग्रीन कलरचा पाहिजे, तिकडून जा.
इकडे ये, इकडे इकडे.
तिकडे तिकडं.
कोणता कलर पाहिजे? बरं ठीक आहे.
रेड ग्रीन मिक्स टाकू की फक्त ग्रीन?
देते पण काहीतरी खाऊन घे पहिले. बरं घ्या घ्या. हिला पण द्या, तीन करा. दे केडाला ना दे.
तुला कोणता पाहिजे? गाडीवाला.
इथं जे गावाले लोक आहेत ते नारळाचे सुकलेले पानं पडतात, त्यांना हे घेऊन जातात चुलीसाठी.
हा आहे ना आपल्याकडे नवाले त्याला. हे सूरजला बोला ना. शॅम्पू.
सब लेके जाना, मैं कुछ नहीं जानती.
रिक्षावाला इथं नारळ घेऊन आला आहे. एकदम सस्त्यामध्ये 10 रुपयाला नारळ आम्हाला भेटला आहे. पाळणा घ्या ना, पाळणा घ्या. कोकणात ना पाळण्या.
या बाला.
ए यार मा.
जा चल आता. जा.
आता आम्ही वर चाललो आहे बापूच्या रूममध्ये. चला, बापूची पण रूम AC आहे. आम्ही 3 रूम AC घेतलेले आहेत आणि एक रूम आम्हाला नॉन AC भेटलेली आहे. लाईट लावलीच नाही कोणी अजून. चला मी लावतो. इकडला साईडचा व्ह्यू आहे. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत. हे आम्ही राहतो. समोरचे 2 रूम, एक तो खालचा एक रूम, हा एक बाप्पूचा रूम. आराम आराम चाललाय, आराम. आम्ही संध्याकाळचं जेवण करण्यासाठी इथं आलो आहे. हॉटेल पाटील बांगडा थाळी स्पेशल आहे इथं. आता आपण आज जाऊन बघू. चला. किती गाणी भैया?
हा.
किती गाणी?
व्हेज.
अरे बाबू, चिकन तर खातोच की आपण इकडे मच्छी थाळी घ्यायची तर.
चिकन थाळी. पाटील खानावळ.
मी व्हेज नाही.
चालते यांना माशा आईस्क्रीम खाल्लेलं चालते यांना.
नाही नाही, व्हेज खाल्लं मी.
हां, आता आमचं जेवण झाले, आता आम्ही चाललो झोपायला. बाकीचा आमचा ब्लॉग उद्या.
गाईज, पार्ट 2 साठी सबस्क्राईब करा आणि ह्या ब्लॉगला खूप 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 प्रेम द्या.
काय चाललं?
बस.